CDPOची जाहिरात आलेली आहे 258 जागांसाठीची. वेगवेगळी पदं आहे, अधीक्षक, निरीक्षक, त्याच्यानंतर अधिकारी, अधिव्याख्याता, अनेक पदं आहेत. या ठिकाणी कोणाला फॉर्म भरता येईल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुमच्याकडून विचारला जातोय. पहिली गोष्ट, पगार दाबू नये, म्हणजे S17 वेतन श्रेणी आहे 47,600 पहिलं बेसिक या ठिकाणी असणारे ते 1,51,000, म्हणजे सुरुवातच तुमची एक 70-80 हजारापासून त्या ठिकाणी होणार आहे. पद 258 आहे, दिव्यांगांना 11 पदं आहेत. आणि या ठिकाणी जी पात्रता आहे सगळ्यात महत्त्वाचं, मी हा शॉर्टच त्यासाठी बनवतोय. पात्रता महिला आणि बालविकास विभागातले आणि ग्रामविकास विभागातले काही त्या ठिकाणचे लोक जे आहेत त्यांना या ठिकाणी हे फॉर्म भरता येणार आहे. आणि नियुक्तीपासून सलग 7 वर्षे विनाखंड त्यांची नियमित सेवा पूर्ण झालेली असेल तरच या ठिकाणी हे फॉर्म भरता येणार आहे. बघूया कोण आहेत. बघा, महिला आणि बालविकास विभागामधले कोणते संवर्ग कोणाला भरता येणार आहे. जिल्हा परिवीक्षा अधिकारी, अधीक्षक शासकीय संस्था, निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था कनिष्ठ, मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी, कार्यकारी सचिव गट क एवढ्यांना भरता येईल. परिवीक्षा अधिकारी, उपाधीक्षक, सहाय्यक निरीक्षक प्रमाणित शाळा गट क ना भरता येईल. कार्यालयीन अधीक्षक गट क, मुख्य सेविका गट क, समुपदेशक गट क अराजपत्रित आणि संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, विधी सल्लागार गट ब अराजपत्रित, एवढे लोक महिला आणि बालविकास विभागातले यांना हा फॉर्म भरता येणार आहे. ग्रामविकास विभागामधला कोणाला भरता येईल? जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी कृषी, त्यानंतर जिल्हा तांत्रिक सेवा गट क सहाय्यक पशु धन विकास अधिकारी, जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी शिक्षण, जिल्हा सेवा वर्ग क सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्ग, जिल्हा सेवा गट क विस्तार अधिकारी सांख्यिकी, जिल्हा सेवा गट क विस्तार अधिकारी पंचायत यांना सुद्धा फॉर्म भरता येईल. जिल्हा तांत्रिक सेवा गट क समाज कल्याण पर्यवेक्षिका तसेच व्यपगत होणारा सहाय्यक बालविकास प्रकल्प अधिकारी हा संवर्ग आणि जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्य पर्यवेक्षक विस्तार एवढ्या संवर्गातल्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना या ठिकाणी हे फॉर्म भरता येणार.